नमस्कार, मी भाऊसाहेब शिंदे, सातारा जिल्हा मित्रमंडळ ट्रस्ट आपल्या कात्रज हद्दीमध्ये धनकवडी परिसरामध्ये आपण ही सामाजिक संस्था निर्माण केलेली आहे. ही रजिस्टर संस्था असून ह्या संस्थेमार्फत आपण समाजाची बांधिलकी म्हणून एक सामाजिक उपक्रम राबवत असतो. हे निःशुल्क असतात. याच्याकडून कुणाकडून याची पैशाची अपेक्षा केली जात नाही आणि याचाच एक अंगीकृत भाग म्हणून कर्मयोग वधूवर सूचक मंडळ या नावाच्या माध्यमातून आपण गेली अनेक वर्षांपासून वधूवर मेळावे आयोजित करत आहोत. हे संपूर्ण मोफत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून येत्या रविवारी 9 नोव्हेंबर रोजी भारती विद्यापीठाच्या पाठीमागे अभिजित कदम हॉल येथे सकाळी 10 ते संध्याकाळी 5पर्यंत वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. ह्या संधीचा सर्व समाजातील सर्व स्तरातील लोकांनी त्याचा लाभ घ्यावा अशी मी या निमित्तानं विनंती करतो.
नमस्कार, मी विकास सोनजे, कर्मयोग वधूवर सूचक केंद्र, धनकवडी. सातारा जिल्हा मित्रमंडळ ट्रस्ट कात्रज यांच्या सहकार्याने गेल्या 3 वर्षापासून आम्ही निशुल्क वधूवर मेळावे घेत आहोत. याच्यात सर्व जाती, सर्व धर्म आणि त्याच्यात असणारे सर्व प्रकार यांच्यासाठी हा मेळावा आहे, सकाळी 10 ते संध्याकाळी 5पर्यंत.
मी किशोर गायकवाड, सेक्रेटरी, सातारा जिल्हा मित्रमंडळ ट्रस्ट. सातारा मित्रमंडळ ट्रस्टच्या माध्यमातून आणि कर्मयोग वधूवर सूचक केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा वधूवरांसाठी पालक परिचय मेळावा आयोजित करीत आहोत. ठिकाण आहे अभिजित कदम हॉल, भारतीय विद्यापीठ मागे. तर सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा.